मित्रानेच केला जिगरी मित्रावर चाकू हल्ला, मित्र गंभीर जखमी. आज दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी सकाळी नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटाच्या सुमारास जालना शहरातील अंबड चौफुली परिसरात दोन मित्रांमध्ये शाब्दिक चकमक होऊन एका जिगरी मित्राने चाकू हल्ला केलाय. यामध्ये राहुल अहिरे वय पंचवीस वर्षे याने त्याचा जिगरी मित्र आकाश शेजूळ वय सत्तावीस वर्षे याला चाकूने त्याच्या बरगडीवर सपासप वार केले व गंभीर जखमी केले. त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या नागरिकांनी जखमी शेजूळ याला जिल्हा रुग्णालयात दाखल केले. पुढील उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथे जिल्हा रुग्णालयात पाठविले. सदर घटनेची माहिती कदीम पोलिसांना मिळताच घटनास्थळी पोलीस निरीक्षक जनार्दन शेवाडे यांनी घटनास्थळाला भेट दिली. पंचनामा करून पुढील तपास पोलीस करत आहेत.
सकाळी आ- आकाश कैलास शेजूळ आणि राहुल विष्णू आहिरे हे दोघं इथं वीट भट्टी अं, विटा उतरवण्याचं काम करतात. सकाळी याच्या जुन्या कारणावरून यांचे दोघांमध्ये वाद झाले आणि राहुल विष्णू आहिरे याने याने आ- आकाश कैलास अं, शेजूळ याच्या व- डाव्या बरगडीत छा- चाकू हल्ला केला, त्यामुळे तो जखमी झालेला आहे. त्याला हॉस्पिटलला आपण हॉस्पिटल रेफर केलं होतं. त्याला आता सध्या तो संभाजीनगरला रेफर केलेला आहे. आणि जो आरोपी आहे राहुल विष्णू आहिरे, वय पंचवीस वर्ष, त्याला आपण ताब्यात घेतलेला आहे. तो आपल्या कस्टडीमध्ये आहे.
काय संपूर्ण कशामुळे?
त्यांचे जुने का जुने वाद होते. दोघं विटा विटा भरण्याचं काम करतात. ते विटा भरण्याच्या काही कारणामुळे त्यांचे त्यांचे वाद झाले आणि वादातून चाकू हल्ला झालेला आहे.
जखमीची तब्येत वगैरे कशी आहे?
हा, जखमीची तब्येत सिरियस आहे. त्याला संभाजीनगरला रेफर केलेला आहे.